शेतकरी मित्रांनो, आपण सध्या कापूस या पिकामध्ये उभे आहोत आणि कापूस पिकामध्ये सध्याची जर कंडिशन बघितली ना तर चांगल्या पद्धतीनं फुलांची संख्या म्हणजे फुलपात्या यायला सुरुवात झाली आहे, तुम्ही सुद्धा इकडे बघत असाल. पण शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कापूस पिकामध्ये जे काही फुलपाते आहे ना त्यांची गळ सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जो वातावरण सध्या सुरू आहे ना, सततचा येणारा पाऊस, रिमझिम पाऊस येत असतो सततचा, कधी जोराचा येत असतो, कधी ह्या वातावरणामध्ये जे काही फ्लक्च्युएशन आहे ना, म्हणजे कधी ऊन कडक तर कधी पाऊस, याच्यामुळे सुद्धा आपल्या कापूस पिकामध्ये पात्यांची गळ होत असते. किंवा आपण जे काही आपण पेस्टिसाइड वगैरे जास्त अतिरिक्त प्रमाणात स्प्रे करत असतो ना, अशा वेळेस सुद्धा आपल्या कापूस पिकामध्ये स्ट्रेस येऊन कापूस पिकांच्या पात्यांची गळ होऊ शकते. म्हणून शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पात्यांची गळ होऊ नये किंवा जर झाली असेल तर नवीन पात्या येण्यासाठी एक कॉम्बिनेशन सांगतो, त्याचा वापर तुम्ही नक्कीच करा. तुम्हाला चांगल्या पद्धतीनं जे काही पातीगळ होत आहे ना त्यावर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि एकदम स्वस्त कॉम्बिनेशन मी सांगतो, जेणेकरून आपल्याला ते परवडेल आणि आपल्याला त्याचा फायदा सुद्धा होईल. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडेल तेव्हाच हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि एक सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्कीच होऊन जाऊ द्या. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले तर पाती जे गड होत असते ना त्याचे कारण तर मी सांगितलेच. जर पातीगड तुमच्या सुद्धा प्लॉटमध्ये असेल ना तर तुम्हाला वापर करत असताना बोरॉन, जे काही आपण चिलेटेड फॉर्ममध्ये आपल्याला बोरॉन पाहायला मिळते ना, आपण बोरॉनचा वापर तिकडे नक्कीच करू शकतो. कारण बोरॉन हे अन्नद्रव्य काय करत असते ना, नवीन फुलपाती येण्यास आणि फुलांची मजबूती करण्यास आपल्याला मदत करत असते. नवीन फुलकडी जर आली तर नवीन पात्यांची संख्या सुद्धा आपल्याला त्या बोरॉनमुळे पाहायला मिळते. म्हणून आपल्याला इकडे बोरॉनचा वापर करायचा आहे आणि बोरॉनचा वापर करत असताना आपल्याला 25 ग्राम प्रति पंपासाठी आपल्याला त्याचा वापर करून आपल्या पिकामध्ये फवारणी करून घ्यायची आहे. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही आपण बायर कंपनीचे आपल्याला प्लानोफिक्स पाहायला मिळते, प्लानोफिक्सचा वापर आपल्याला 5 ml प्रति पंपासाठी करायचा आहे. याचा जास्त वापर करू नये, याचा जर जास्त वापर केला तर त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी याचा वापर करतात पण लिमिटेड प्रमाणात, म्हणजे 5 पासून तुम्ही 7 ml पर्यंत करू शकता, पण त्यावर शक्यतो याचा वापर करू नका. जे काही आपले रेकमेंडेशन डोज आहे त्याच पद्धतीने तुम्ही औषधांची तिकडे फवारणी करत चला. तर आपल्याला प्लानोफिक्सचा वापर करत असताना 5 ml प्रति पंपासाठी करायचा आहे. प्लानोफिक्स काय करत असते ना, जे काही ड्रॉपिंग आपल्या पात्यांची होत असते ना ते थांबवण्यास आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत करत असते. म्हणून बरेचसे शेतकरी बोरॉन आणि प्लानोफिक्सचा एकंदरीत फवारणी जे काही फवारणीचं ते कॉम्बिनेशन घेणार आहेत त्यामध्ये करत असतात, खास करून पातीगळ होण्यासाठी. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा यावेळेस जर पातीगळ तुमच्या पिकामध्ये होत असेल तर बोरॉन 25 ग्रॅम आणि प्लानोफिक्स 5 ml या पद्धतीनं फवारणी करून घ्या. तुमच्या पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं फुलांची संख्या आणि जे काही ड्रॉपिंग होत आहे ते तुम्हाला थांबलेली पाहायला मिळेल आणि फुलांच्या संख्येत तुम्हाला वाढ झालेली पाहायला मिळेल. ॲडिशनल जर तुम्ही यामध्ये घेत असाल ना तर तुम्ही एनर्जी प्लस या टॉनिकचा वापर करू शकता. एनर्जी प्लसचा वापर करत असताना आपल्याला 20 ml ते 25 ml प्रति पंपासाठी करायचा आहे. याच्यामुळे काय होईल ना, नवीन तुमचे जे काही पात्या आहे ना ते चांगल्या पद्धतीने येईल आणि झपाट्याने येईल, जेणेकरून तुमच्या पिकामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्हाला जे काही पात्या आहेत ना ते लागलेल्या पाहायला मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, नक्कीच हे कॉम्बिनेशन घ्या आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी नक्कीच आपल्या पेजला फॉलो करून घ्या. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा तुमचे जे काही प्रश्न असतील ना ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांना शेअर करून असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.